आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया मोठी बातमी.
अरबी समुद्रातील कमी दाबाचे क्षेत्र आणि बंगालच्या उपसागरातील ‘मोंथा’ चक्रीवादळामुळे महाराष्ट्रात पुढील 48 तास मुसळधार पावसाचा धोका निर्माण झाला आहे. किनारपट्टी भागात समुद्र खवळलेला असून 3 नंबरचा लाल बावटा फडकवण्यात आला आहे. हवामान विभागाने मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा कडक इशारा दिला आहे. पूर्व मध्य अरबी समुद्रात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाल्याने समुद्रात उंच लाटा निर्माण होत आहेत. हे क्षेत्र हळूहळू किनाऱ्याकडे सरकत असून वाऱ्याचा वेग ताशी 40 ते 50 किमीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. सुरक्षेच्या दृष्टीने किनारपट्टीवरील सर्व मच्छीमारांनी आपली नौका किनाऱ्यावर आणल्या आहेत. नैऋत्य बंगालच्या उपसागरात निर्माण झालेलं ‘मोंथा’ चक्रीवादळ सध्या वायव्येकडे सरकत आहे. मंगळवारी रात्री ते आंध्र प्रदेशातील काकीनाडा किनारपट्टीवर धडकण्याची शक्यता असून त्याचा अप्रत्यक्ष परिणाम महाराष्ट्रावर होत आहे. त्यामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. कोकण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोवा परिसरात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता. विदर्भ, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली येथे अतिमुसळधार पाऊस, तर नागपूर, अमरावती, बुलढाणा, अकोला, वर्धा येथे जोरदार सरी. मध्य महाराष्ट्र, पुणे, नाशिक, नगर, सातारा, कोल्हापूर आणि घाटमाथा परिसरात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. मराठवाडा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम सरी. मुंबई, ठाणे, रायगड आणि पालघर परिसरात दिवसभर ढगाळ वातावरण राहणार असून सोसाट्याच्या वाऱ्यासह मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. हवामान विभागाने पुढील 48 तास नागरिकांनी सतर्क राहावे तसंच किनारपट्टी भागात अनावश्यक हालचाल टाळावी असे आवाहन केले आहे.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेटसाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.